एकदम लाईट वेट आहे आणि हे वॉश केल्यानंतर श्रिंक होणाऱ्यातलं मटेरियल नसतं, त्यामुळे हे यूज करू शकता तुम्ही. खूप सुंदर आहे आणि मागून पण कम्प्लीट भरलेलं आहे. तो हे आलिया पॅटर्नमधलं तुम्हाला असं मसलिन फॅब्रिकमध्ये बनवलेला dress मिळेल आणि ह्याचं एंड पार्ट तुम्हाला दाखवते. हे बघा, ड्रेसच्या कॉर्नरला आणि एंडला अशा पद्धतीचा पॅचवर्क करण्यात आलाय. खूप सुंदर सिक्वेन्सचं काम आणि लेस लावण्यात आलेत. अच्छा, मसलिन आणि कॉटन असं मिक्स आहे. वा वा वा. सो अगेन ह्याचं एंड पॅच तुम्ही बघू शकता. बघा किती सुंदर काम आहे ह्याच्यावरती, नेट आणि त्याच्यावरती सिक्वेन्सचं काम आणि मस्त लेस अटॅच करण्यात आली आहे. विचित्र कपडा. ओके, ओ ह्याचा फॅब्रिक खूप वेगळा आहे आणि तुम्ही समोरून जर बघितलं तर वर्क काम आहे, चिकनकारी वर्क, त्याला सिक्वेन्सचं काम आणि समोरून सुद्धा त्याला मस्त वर्क काम आणि गोल्डन बटन्स लावून त्याला मस्त टचअप देण्यात आलाय. खूप सुंदर सोबर असा लुक हवा असेल तर बघा किती मस्त आणि एकदम व्हायब्रंट कलर आहे ना, वाईन कलर. वाईन कलर कोणत्याही आउटफिटमध्ये छानच दिसतो. मागून प्लेन, समोरून थोडं भरीव. हॅलो नमस्कार, welcome back to Lokmat Sakhi. तर मंडळी, माझ्या व्हिडिओजमध्ये मी तुम्हाला नवनवीन व्हरायटी दाखवण्याचा प्रयत्न करते. त्यातलाच एक महत्त्वाचा भाग आहे मसलिन फॅब्रिकमधले रेडीमेड ड्रेसेस. येस, त्याचसोबत त्यांच्याकडे जे गाऊन आहे त्याची स्टार्टिंग रेंज आहे 600 रुपये आणि जर muslim dress असेल तर त्याची प्राईस वेगळी आहे. म्हणजे टॉप, पॅन्ट आणि ओढणी असं आउटफिट, त्याचसोबत रेग्युलर यूजसाठीचे कॉटनचे आउटफिट्स आहेत, चंदेरीमध्ये आउटफिट्स आहेत, असे बरेचसे आउटफिट्स आणि कलेक्शन तुम्हाला त्यांच्या दुकानावर पाहायला मिळणार आहे. ही एक्झॅक्टली खरेदी मी कुठे करते ते सांगते. ही एक्झॅक्टली मी खरेदी करते दादर वेस्टला. दादर वेस्टला कुठे, तर माझ्या मागे तुम्ही प्लाझा सिनेमा बघू शकता, प्लाझा सर्कल आहे हे बघू शकता. आता इकडनं मी तुम्हाला एक्झॅक्ट त्या दुकानाकडे चालत घेऊन जाणार आहे. सो ह्या गल्लीतनं पुढे आलात तर इथे तुम्हाला आराचं शोरूम दिसेल आणि इथे तृप्ती हॉटेलची लेन आहे. सो तृप्ती हॉटेलच्या लेनमध्ये आराचं शोरूम आहे. त्याच्या अपोजिटला जे फुटपाथ आहे ना, त्या फुटपाथवरती राजेश परदेशी नावाचे गृहस्थ आहेत, ते इथे एक स्टोअर रन करतात. त्यांच्याकडे खूप उत्तम प्रतीचं कलेक्शन पाहायला मिळतं. आणि चला अजून पुढे आल्यानंतर आपल्याला हे बघा इथे पाहायला मिळणार आहे सगळं काही नवीन कलेक्शन. सो हे कलेक्शन पाहताना महत्त्वाचं काय तर लँडमार्क फार गरजेचं ठरतं, कारण की या फुटपाथवरती बरेचसे स्टोअर आहेत, बरेचसे दुकानं आहेत, त्यामुळे एक्झॅक्टली लोकांना कळत नाही नेमकं कुठे यावं, म्हणून मी तुम्हाला व्यवस्थित गाईड केलंय. परत एकदा Address व्यवस्थित सांगते. राजेश परदेशी असं ह्यांचं स्टोअरचं दुकानाचं नाव आहे आणि एक्झॅक्टली हे कुठे आहे तर प्लाझा सिनेमाच्या अपोजिटला इथे आराचं शोरूम आहे आणि तृप्ती हॉटेलची लेन आहे. तृप्ती हॉटेलची जी लेन आहे त्या लेनला चालत असताना राईट हँड साईडला म्हणजे आराचं शोरूम आहे, त्याच्या अपोजिटला राईट हँड साईडला फुटपाथवरती तुम्हाला असं छोटंसं स्टॉल लावलेलं दिसेल, ज्याच्यावरती खूप उत्तम प्रतीचे आउटफिट्स तुम्हाला मिळणार आहेत. तर सगळ्यात आधी मसलिन फॅब्रिकबद्दल तर मी तुम्हाला सांगणारच आहे व्हिडिओमध्ये, खूप महत्त्वाची माहिती आहे. मसलिन फॅब्रिकमधून लहान मुलांचे आउटफिट्स बनवले जातात. म्हणजे विचार करा की लहान मुलांचे आउटफिट्स हे खूप लाईट वेट असतात आणि खूप ब्रीदेबल असतात, त्यामुळे असे आउटफिट्स तुम्ही जर घेतले तर ऑफकोर्स ते तुमच्या कामी तर नक्कीच येणार आहेत. आणि मसलिन फॅब्रिक हे खूप लाईट वेट असतं आणि ते कोणत्याही सीझनसाठी एक बेस्ट ऑप्शन ठरू शकतंय. तर चला सुरू करूयात, त्यांच्याकडे काय कलेक्शन आहे पाहूयात. सबसे पहले क्या दिखाने वाले हो आप?
चला वन पीस बघणार आहोत आपण, महत्वाचं. ओ हो, प्रिटी. आणि हे फॅब्रिक कोणतं आहे? रेयॉन, मिक्स रेयॉन फॅब्रिक आहे. सो हे बघा, एंडला तुम्हाला असं पॅचवर्क केलेलं दिसेल, म्हणजे हे कम्प्लीट तुम्हाला असं टेम्पल बॉर्डर लावलेली आहे आणि समोरून हा तुम्हाला आलिया पॅटर्न मध्ये मिळणार आहे. आणि हा अनारकली पॅटर्न आहे, Alia pattern with Anarkali with long sleeves असं तुम्हाला हे मिळेल. हे कितीला आहे?
हे 600.
600 रुपयात. सुसी, 600 रुपयात तुम्हाला हे मिळणार आहे. मस्त. हा दुसरा वन पीस आहे. ह्याची काय प्राइस आहे आपल्याकडे?
हे 550.
550. बरं, सो 550 मध्ये फुल्ली प्रिंटेड आणि गळ्याभोवती तुम्हाला हेवी वर्क डिझाईन पाहायला मिळेल आणि हे नॉट आहेत. सो हे ऑफकोर्स तुम्ही तुमच्या साईजनुसार फिट करून घेऊ शकता. आणि ही कोणती साईज आहे? ही एल साईज आहे जी मी सध्या मीडियम पासून XXL पर्यंत मिळणार.
हे मीडियमपासून XXL पर्यंत.
हे मस्त आहे. आणि ऍक्च्युली ना, ज्यांना dress कॅरी करायला आवडत नाही ना, त्यांच्यासाठी वन पीस ह्या ऑप्शन्स कधीही बेस्ट असतात, कारण की हे तुम्ही फक्त घालायचं, म्हणजे घातलं की मोकळं, हे घालायचं आणि मग ह्याच्यावरती कानातले घाला, घड्याळ घाला, your look is all set. मस्त. सो हे 550च्या रेंजमध्ये मिळणार आहे. ग्रेट. आणि फॅब्रिक पण छान आहे, सॉफ्ट आहे, मस्त. अरे वा, सी रेग्युलर यूज साठी उत्तम प्रतीचं. खालून तुम्हाला असं एक वेगळ्या पद्धतीची स्कर्ट बॉर्डर मिळणार आहे जी तुम्हाला अगदी फ्लेअर देईल ड्रेसवर. आणि त्याच सोबत अरे वा, ह्याच्यासोबत बेल्ट आहे. अच्छा, ह्याला not available नाहीये, त्यामुळे तुम्हाला ह्याच्यासोबत बेल्ट मिळेल. सो हे अशा पद्धतीचं, हे बघा, जे साडीचं बेल्ट सध्या म्हणून खूप गाजतं ना, सो असा बेल्ट पण तुम्हाला मिळणार आहे. सो हा बेल्ट तुम्ही लावू शकता आणि खूप उत्तम प्रतीची शिलाई आणि काम मस्त आहे ह्याच्यावर, साधं सुद्धा बेल्ट नाहीये. मस्त. ह्याची काय रेंज आहे? आणि 600 रुपयाला.
हे 600.
बरं, सो हे 600 रुपयाला आणि हे कॉटन मध्ये महत्वाचं, व्हेरी नाईस. आता ऑफकोर्स थंडी हिवाळा संपला की उन्हाळ्याला सुरुवात होणार आणि मुंबईकरांना खूप त्रास होतो उन्हाचा, तर मग असे आउटफिट्स नक्की घेऊ शकता. कितीला आहे?
हे पण 600.
600 रुपयाला. सो हे बघा, आतापर्यंत जे काही मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवते हे सगळे तुम्हाला वन पीसचे आउटफिट्स आहेत 550 600च्या रेंज मधले. आणि इथे समोरून तुम्हाला एक खूप मस्त आलिया पॅटर्नचं जे नेक डिझाईन आहे ते तुम्हाला पाहायला मिळेल. मस्त. आणि वन पीस म्हणजे ते कम्प्लीट फुल लेंथचे अवेलेबल आहेत. आता आपण मसलिन मध्ये बघूयात, बरोबर? मसलिन फॅब्रिक बद्दल एक महत्वाची माहिती, बेबीजचे कपडे ह्याने बनतात आणि हे खूप ब्रीदेबल फॅब्रिक असतं आणि हे कोणत्याही सीझनसाठी कधीही यूज करू शकता, इतकं ते लाईट वेट फॅब्रिक असतं. म्हणजे विचार करा की ते तुम्हाला कॉटन जर यूज करायचं नाही किंवा कॉटन वापरून वापरून तुम्ही वैतागून गेला असाल तर I think असं काहीतरी फॅब्रिक यूज करा, because असे फॅब्रिक फक्त लहान मुलांचे आउटफिट्स त्याच्याने बनवले जातात, पण हे तुम्हाला ड्रेसमध्ये पण मिळणार. कसलं भारी, बघू जरा. वा वा वा. आणि हे बघा, हे इतकं सॉफ्ट असतं ना की नॉर्मल हवेने सुद्धा ते इतकं इझिली, हे बघा इतकं इझी आणि इतकं लाईट वेट असतं की ते इझिली वेव्ह सुद्धा करतं.
वा वा, समोरून बघा, हे अशी तुम्हाला नॉट मिळणार आहे, मस्त लटकन आहेत त्याला आणि आलिया पॅटर्न मध्ये आहे हे. सो हे आलिया पॅटर्न मधलं तुम्हाला असं मसलिन फॅब्रिक मध्ये बनवलेला dress मिळेल आणि ह्याचं एंड पार्ट तुम्हाला दाखवते. हे बघा, ड्रेसच्या कॉर्नरला आणि एंडला अशा पद्धतीचा पॅचवर्क करण्यात आलाय. खूप सुंदर सिक्वेन्सचं काम आणि लेस लावण्यात आलेत. आणि ह्याचा दुपट्टा आणि पॅन्ट बघू, तेच त्याच फॅब्रिक मध्ये का? वा वा. सो मसलिन फॅब्रिक मधलं तुम्हाला अशी पॅन्ट पण मिळणार आहे, मस्त.
याला नॉट पण आहे, not elastic दोन्ही आणि साईडला पॉकेट पण आहे.
हा yes. अच्छा, साईडला पॉकेट पण आहे का ह्याला? ओ येस. सो हे बघा, इथे साईडला असं पॉकेट मिळणार आहे तुम्हाला अशा पद्धतीचं. तुम्हाला स्ट्रेचेबल मटेरियल आहे बॅक साईडला आणि समोरून तुम्हाला नॉट मिळणार आहे. सो ही खूप मस्त आणि केवढी मोठी पॅन्ट आहे ही, मस्त. हे कोणतं साईज काय याची?
मीडियम पासून स्टार्टिंग आहे, मीडियम पासून XXL पर्यंत.
मीडियम पासून XXL पर्यंत. मस्त फॅब्रिक खूप आवडलंय मला हे. वा. सो हे बघा, दुपट्ट्याला सगळ्या कॉर्नरने अशा पद्धतीचा पॅच वर्क केलेलं आहे, मस्त. ह्याची काय रेंज जाते मसलिनचे जे आउटफिट्स आहेत?
ते 1000.
1000 रुपये. बरं, अच्छा, ह्याच्यामध्ये ना कॉस्टिंगचं मी सांगते. हे तर ह्याच्यामध्ये मसलिन जे फॅब्रिक बनवलं जातं ना त्याच्यामध्ये खूप मेहनत लागते आणि ते खूप टाइम कन्झ्युमिंग प्रोसेस असते, म्हणून मसलिन हे थोडं महाग सुद्धा मिळतं. म्हणून आपण बऱ्याचदा म्हणतो ना, अरे लहान मुलांचे कपडे किती महाग आहेत, मोठ्यांचे तरी स्वस्त मिळतात. This is the main reason actually. आणि हे सगळं मी आता पुस्तकं वाचते त्यामुळे थोडं थोडं ज्ञान यायला लागले मला पण, असं म्हणूया. ग्रेट. मसलिन ऍक्च्युली माझ्याकडे एकही muslim outfit नाही, तर मी नक्कीच ह्याच्यातला कुठला कलर निवडावा ते मला कमेंट करून सांगा.
त्याच्यामध्ये अजून एक कलर आहे,
अरे वा, कलर ऑप्शन, वा वा वा, सुंदर. हे मी लावून बघू का? आवडलंय मला, मस्त वाटतोय हा. एकदम लाईट वेट आहे आणि हे वॉश केल्यानंतर श्रिंक होणाऱ्यातलं मटेरियल नसतं, त्यामुळे हे यूज करू शकता तुम्ही. खूप सुंदर आहे आणि मागून पण कम्प्लीट भरलेलं आहे, सुंदर वाटतंय हे. वा वा वा, कसलं कमाल आहे हे. सो हे बघा, हळदी किंवा मेहंदी किंवा संगीतला वगैरे जाताय तेव्हा हे असं वेअर करू शकता आणि हे खूपच सुंदर आणि कमाल आहे. हे बघा, इथे ह्याचं जे एंड पार्ट आहे त्याला किती सुंदर पद्धतीने वर्ककाम करण्यात आलंय, खूप एथनिक लुक देईल. आणि हे बघा, हे लटकन पण किती सुंदर वाटतायत ह्याचे. सो हे हँड व्ह्यूड लटकन आहेत आणि गळ्याभोवती तुम्हाला असं स्क्वेअर मध्ये पॅच वर्क कम्प्लीट पाहायला मिळेल, सिक्वेन थ्रेड आणि त्याचसोबत आर्टिफिशियल मिरर वर्क सोबत स्लीव्हजला पण तशाच पद्धतीचं काम मिळणार आहे. आणि खूप सॉफ्ट मटेरियल आहे हा. मसलिन फॅब्रिकला हात लावल्या लावल्या जाणवतं की ते इतकं सॉफ्ट आणि लाईट वेट. अगेन एवढं वर्क काम आहे पण हे मसलिन फॅब्रिकवर असल्या कारणाने ते लाईट वेटच जाणवतंय, अजिबात हेवी नाहीये. हा आवडलाय मला, मस्त दिसतोय ना. आणि ह्याच्यासोबत तुम्हाला पिंक कलरची अशी पॅन्ट मिळणार आहे.
हा पॅन्ट,
अगेन ही तुम्ही बघू शकता केवढी मोठी आहे. काय साईज होती ही आता जी दाखवली ती?
ही XL size.
XL size. So XL साईजची जी पॅन्ट आहे ते तुम्ही बघून घ्या केवढी मोठी आहे, म्हणजे किती कम्फर्टेबल असेल तुम्हाला. आणि याचा दुपट्टा बघू.
नाही. सो दुपट्ट्याला सुद्धा असं कम्प्लीट वर्क काम केलेलं तुम्हाला बघायला मिळेल. ग्रेट, मस्त आहे. अच्छा, मसलिन आणि कॉटन असं मिक्स आहे. वा वा वा. सो अगेन ह्याचं एंड पॅच तुम्ही बघू शकता. बघा किती सुंदर काम आहे ह्याच्यावरती, नेट आणि त्याच्यावरती सिक्वेन्सचं काम आणि मस्त लेस अटॅच करण्यात आली आहे. सिम्पल dress ला थोडा सोबर आणि एथनिक लुक देण्याचा इथे प्रयत्न झालाय. आणि त्याचसोबत हे बघा, हे असं लटकन पण तुम्हाला मिळणार आहे. त्याचसोबत त्याच्या स्लीव्ज वरती इतकं सुरेख काम आहे. हे बघा, तुम्हाला प्लेन स्लीव्ज आहेत, खालच्या साईडला थोडासा पॅच आणि इथे सिक्वेन्सचं काम आणि मग तुम्हाला बांधणी प्रिंट मिळणार आहे. आणि समोरून हा कम्प्लीट तुम्हाला आलिया पॅटर्नचा लुक देईल. मस्त आहे ना? सो माझ्याकडे जयपुरी कॉटनचे खूप आउटफिट्स आहेत, प्युअर कॉटनचे पण आहेत, हातमागावरच्या कॉटनचे पण कुर्तीज आहेत, पण माझ्याकडे मसलिन फॅब्रिकमध्ये नाही आहे. सो तुम्ही मला सजेस्ट करा कोणता dress छान दिसतोय. ऍक्च्युली लग्नानंतर जेव्हा नवरी मुलगी सासरी जाते तेव्हा एव्हरी डे साडी जर वापरायची सोय नसेल किंवा तर म्हणजे कम्फर्टेबल फील करत नसाल तर मग असे काहीतरी मस्त आउटफिट्स ते नवरी मुलीने घातले तर ते खूपच शोभून दिसतात. तर मग हे असे काही आउटफिट्स घेऊ शकता. ह्याची काय प्राइस?
जी, 950 पर्यंत.
ही 950 पर्यंत येईल.
950.
आणि मगाशी तो व्हाईट आणि पिंक दाखवला तो किती?
1000 पर्यंत.
1000 ना? अच्छा, 1000. ओके. सो ह्याच्यावरची अशी तुम्हाला प्लेन पॅन्ट मिळणार आहे. आणि अशा पॅन्टचा फायदा कसा असतो, तुम्ही इतर कोणत्याही जर प्लेन असेल तर इतर कोणत्याही आउटफिट सोबत ती स्टाईल करू शकता.
याला पण इलास्टिक आहे, नाडी दोन्ही पॉकेट पण
अच्छा, पॉकेट, इलास्टिक आणि नाडी असं सगळं मिळणार. आणि दुपट्टा बघू.
दुपट्टा आहे.
अरे वा. सो दुपट्ट्याला पण मस्त लेस काम करून हे असं फिनिशिंग देण्यात आलंय. मस्त. सो हे 950 पर्यंत म्हणालात ना? वा, 950. आणि ही साईज कोणती होती जी दाखवली?
ही लार्ज आहे.
लार्ज मध्ये. बर बर.
मीडियम पासून XXL पर्यंत साईज आहे.
मीडियम पासून XXL मिळणार. सी, मीडियम पासून XXL पर्यंत तुम्हाला इथे मिळणार. सो असे सोबर कलर्स तुम्ही नक्कीच युज करू शकता. हे पण तुम्हाला मसलिन मध्येच आहे ना? हे हे कॉटन मध्ये आहे का?
नाही नाही, हे कॉटनमध्ये,
पण हे मसलिनचं टच आता मला ते मसलिन मसलिन झालं.
सॉफ्ट कॉटन.
<laughs> सॉफ्ट कॉटन मध्ये खूप सुंदर आहे हा. रेग्युलर यूज साठी मस्त आहे. ग्रेट. ह्याची काय रेंज जाते आपल्याकडे?
हे 900 पर्यंत.
900 पर्यंत येणार. बरं बरं, ओके. हा एक बघू ना, हा मस्त वाटतोय. हा कॉटन मध्ये ना?
हा फ्रंट कट आहे.
ओ हो, किती सुंदर आहे. सो हे बघा, तुम्हाला असं फ्रंट कट मध्ये येणार आहे. सो हे अशा पद्धतीचं आहे. ह्याचा कट तुम्हाला इथे म्हणजे तुमच्या थोडंसं कमरेच्या खाली मिळणार आहे आणि तुम्हाला फुल लेंथ पॅन्ट ह्याच्यामध्ये मिळते आणि खूप सुंदर आहे हे. ग्रेट. आणि हे कॉटन मध्ये पूर्णपणे कॉटन आहे. वाह, कॉटन म्हटलं तर थोडं हेवी येऊ शकतं, बट हे खूप सुंदर दिसेल घातल्यावर. मस्त. आणि ह्याची पॅन्ट बघू. ओके, सो ही अशा पद्धतीची पॅन्ट मिळणार आहे तुम्हाला. सो ही तुम्हाला अशी मिळेल ह्याच्यासोबत. खूप क्लासी कॉम्बिनेशन वाटतंय ना हे, खूप सोबर आणि क्लासी वाटतंय. आणि त्याच्यासोबत कॉटनचा दुपट्टा बघू. वा. सो हा ना वॉश केल्यानंतर एकदम सॉफ्ट सॉफ्ट होऊन जातो हा दुपट्टा. सो हे बघा, किती मीटरचा असेल हा साधारण?
2.25 मीटर.
2.25 मीटरचा आहे ना? वा. सो हे बघा, हा फुल लेंथ असा तुम्हाला दुपट्टा पण मिळेल. सो गाडी वगैरे ड्राईव्ह करत असताना स्कार्फ बांधण्यासाठी अशा पद्धतीचा दुपट्टा कधीही कामी येऊ शकतो. काय रेंज आहे ह्याची?
हे 1000.
1000 मध्ये. बरं, ह्याच्यात कलर्स मिळतात की साईज असते आपल्याकडे? कलर्स 4 साईज मिळणार.
चार साईज आहे. कलर येत नाही, साईज भेट.
अच्छा, सो कलर येणार नाही तुम्हाला, 4 साईज मिळणार आहेत.
चार कलर आहे. आहे कलर याच्यामध्ये पण आहे चार.
4 कलर्स आहेत ह्याच्यात. ओके, सो 4 कलर्स पण मिळणार आहेत आणि साईज पण आहे त्यांच्याकडे. ग्रेट. अजून काय बघतोय आपण? हा एक बघू ना, हा मस्त वाटतोय.
विचित्र कपडा,
कुठला कपडा?
विचित्र
विचित्र कपडा. ओके. ओ, ह्याचा फॅब्रिक खूप वेगळा आहे आणि तुम्ही समोरून जर बघितलं तर वर्क काम आहे, चिकनकारी वर्क, त्याला सिक्वेन्सचं काम आणि समोरून सुद्धा त्याला मस्त वर्क काम आणि गोल्डन बटन्स लावून त्याला मस्त टचअप देण्यात आलाय आणि कॉन्ट्रास्ट बांधणीचा दुपट्टा.
कॉन्ट्रास्ट दुपट्टा आहे.
वाव. सो थोडा क्रश्ड फॅब्रिक मध्ये दुपट्टा मिळेल तुम्हाला. आणि हे बघा, अशी सिल्क मध्ये तुम्हाला पॅन्ट मिळणार आहे. महत्वाचं काय तर आतमध्ये अस्तर आहे, हे महत्वाचं. आणि अगदी मल कॉटनचं अस्तर यूज करण्यात आलंय, ज्याच्यामुळे तुम्हाला गरम होणार नाही. काय रेंज आहे याची?
हे 850 पर्यंत.
850 पर्यंत मिळणार. बरं, ओके. हा एक बघू ना, मेहंदी रंगाचा मस्त वाटतोय हा. वेडिंग सीझन जवळ येत आहे आणि कोणाच्याही मेहंदीला वगैरे जायचा प्लॅन करताय आणि काहीतरी सॉफ्ट आणि सोबर आणि हलका लुक कॅरी करायचा, तर असे काहीतरी आउटफिट्स घेऊ शकता. ह्याच्यावरती खूप सुंदर कट बॉर्डर आहे. हे बघा, कट बॉर्डर. आता कट बॉर्डर म्हणजे ही अशा पद्धतीची बॉर्डर आहे ज्याला आतमध्ये काहीच लाइनिंग नाहीये, ही फक्त तुम्हाला अशी कट बॉर्डर मिळणार आहे. आणि त्याच्यावरती छोटे छोटे बुट्टी आणि समोरून सुद्धा वर्क काम आणि त्याच सोबत तुम्हाला स्लीव्हजला पण असं वर्क काम केलेलं दिसेल. हा मस्त वाटतोय, कलर छान आहे, काहीतरी आणि युनिक कलर वाटतोय ना, मेहंदी कम असं नियॉन मेहंदी कलर टाईप मध्ये जात आहे. आणि मागून मात्र हा प्लेन असणार आहे. आणि ही जी साईज मी तुम्हाला दाखवते ही काय साईज आहे ही?
पण मीडियम पासून XXL पर्यंत आहे.
अच्छा, मीडियम पासून XXL. So ही XL size मी तुम्हाला आता स्क्रीनवर दाखवली.
असा पॅन्ट आहे.
अगेन सी, पॅन्टला पण तुम्हाला असं सुंदर वर्क काम केलेलं मिळेल, कटवर्क आहे ह्याच्यावरती. आणि दुपट्टा तर खूपच आगळा वेगळाच आहे जरा ह्याचा. वा, सो हे बघा, हे असं टायडाय शेड मध्ये तुम्हाला दुपट्टा मिळणार आहे. ग्रेट. ह्याची काय रेंज आहे?
850.
850. ओके. हा एक बघू ना जरा मला, हा जरा मस्त वाटतो, जरा पेस्टल शेड्स. आता इथे बघा, इथे ना ऑलमोस्ट त्यांनी सगळे असे पेस्टल शेड्स लावून ठेवलेले आहेत. सो येल्लो आहे, ग्रे आहे, तुम्हाला लाईट मेहंदी कलर आहे, हा तुम्हाला लाईट लव्हेंडर म्हणजे वॉयलेट कलर मध्ये आहे. अरे वा, हे काय आहे? आलिया पॅटर्न मध्ये आहे, अनारकली आहे पूर्ण ना हे.
अनारकली.
वा वा. So Alia pattern Anarkali dress cotton मध्ये आणि प्युअर कॉटन मध्ये. तुम्ही याची लेंथ बघा, ही एकदम खालपर्यंत ती लेंथ आहे त्याची, त्यामुळे असं नाही की हे शॉर्ट ड्रेसेस आहेत किंवा काय. आणि महत्वाचा अनारकली पॅटर्न आहे. आणि ह्याची पॅन्ट पण बघा, ही पॅन्ट पण इतकी सॉफ्ट मटेरियल मध्ये येते आणि स्ट्रेचेबल. केवढी मोठी पॅन्ट आहे तुम्ही स्क्रीनवर बघू शकता. मस्त आहे ना, खूप सुंदर सोबर आणि असा दुपट्टा येणार आहे, कम्प्लीट प्रिंटेड असा दुपट्टा कॉटन मध्ये. ह्याची काय रेंज जाते?
800 पर्यंत.
850 पर्यंत. सो रेग्युलर यूजसाठीचे जर असे आउटफिट शोधताय तर इथे हे आउटफिट्स मिळू शकतात. ह्याच्यात कलर्स मिळणार की साईज मिळणार?
नाही, साईज होती.
अच्छा, ह्याच्यात साईज मिळेल. ओके, सो इथे हे जे काही आउटफिट्स ठेवले त्याच्यामध्ये साईज मिळणार का?
हो, साईज.
ओके, हा एक लव्हेंडर ओपन करून दाखवा ना, तो छान दिसतोय.
त्याच्यामध्ये दोन कलर.
वा, किती सुंदर बुट्टी वर्क आहे. अच्छा, हे स्ट्रेट कट मध्ये आहे, ए लाईन कुर्ती. अच्छा, सो हे रेग्युलर यूज साठी ए लाईन कुर्ती, पॅन्ट आणि दुपट्टा असा सेट.
रेग्युलर साईज.
सो हे बघा किती सिम्पल आणि सोबर दिसतंय. इन केस तुम्हाला लव्हेंडर पॅन्ट नाही घालायची तर व्हाईट लेगिन्स जी मी घातली आहे त्याच्यावरती सुद्धा हे खूप छान आणि उठावदार दिसतंय. आणि कम्प्लीट बुट्टींचं काम आहे, म्हणजे ते जे बुट्टींचं वर्क आहे ते बॅक साईडला पण तसंच मिळणार आहे. मस्त. आणि ह्याच्यासोबत अशी पॅन्ट मिळेल तुम्हाला.
ही पॅन्ट आहे.
खूप सिम्पल आणि सोबर लुकसाठी, एव्हरीडे यूजसाठी बेस्ट आहे. आणि हा तुम्हाला मल कॉटनमध्ये तुम्हाला मल कॉटनमध्ये असा दुपट्टा मिळेल.
कॉटनचा दुपट्टा आहे. एक.
खूप सुंदर आहे. वा, सो ह्याच्या कम्प्लीट ह्याच्यावरती प्रिंट केलेलं आहे. सी अगेन खूप सोबर लुकसाठी, गिफ्टिंगसाठी बेस्ट. ह्याची प्राइस काय जाते आपल्याकडे?
हे 700 पर्यंत.
700 पर्यंत आहे हे. सी, आता आपण प्राइस रेंज आपली कमी कमी होत चालली आहे. 700 रुपयाचं आउटफिट आहे हा, मस्त. आणि इथे ना तुम्हाला थोडे हेवी वर्कवाले पण ड्रेसेस ठेवलेले आहेत. हा वाईन कलर आहे का? वाईन कलर काढून दाखवा बरं. हा काय रेंज आहे त्याची?
हे 850 पर्यंत.
850. ओके, सो विचित्र कपडा असं म्हणतात याला.
विचित्र कपडा आहे बघा.
आणि हे बघा, XXL made in India आहे आणि XXL size तुम्ही सध्या स्क्रीनवर बघताय. सो मी ह्या तुम्हाला ओपन करून दाखवते. खूप सुंदर सोबर असा लुक हवा असेल तर बघा किती मस्त आणि एकदम व्हायब्रंट कलर आहे ना, वाईन कलर. वाईन कलर कोणत्याही आउटफिटमध्ये छानच दिसतो. मागून प्लेन, समोरून थोडं भरीव, त्याचसोबत तुम्हाला अशी पॅन्ट मिळणार आहे. आणि अगेन ह्या पॅन्टमध्ये आतमध्ये लाइनिंग आहे, म्हणजे अस्तरचं काम केलेलं आहे. सो तुम्हाला सॉफ्ट अस्तर मिळणार आहे आणि बऱ्यापैकी मोठी पॅन्ट आहे. आणि अशा पद्धतीचा तुम्हाला दुपट्टा मिळेल जो तुम्ही वन साइड घेऊ शकता, म्हणजे अशा पद्धतीने तो तुम्ही कॅरी करू शकता. काय रेंज जाते ह्याची?
850.
850. आणि ह्याच्यात कलर रेंज आहेत. सो हे बघा, इथे तुम्हाला मोरपिशी रंग आहे, बॉटल ग्रीन आहे, नॉर्मल ग्रीन, हा तुम्हाला थोडा वॉयलेट, डार्क वॉयलेट मध्ये, ब्ल्यू मध्ये. सो इथे बरेचसे शेड्स ठेवण्यात आलेत. इथे आला तर तुम्हाला अजून एक्सप्लोअर करता येईल. हा कितीला आहे? ब्ल्यू आणि तोच आहे का तो लावलेला आहे तो? हा, काय प्राइस आहे त्याची?
850.
850 ला. सो हे बघा, हे त्यांनी लावून ठेवलेलं आहे. सो हे अशा पद्धतीचं ह्याच्या आतमध्ये अगेन, आणि इथल्या सगळ्या आउटफिट्समध्ये अस्तर अवेलेबल असणार आहे. सो हे बघा, हे तुम्हाला असं सगळं पाहायला मिळू शकतंय.
असा दुपट्टा आहे कॉन्ट्रास्ट मध्ये.
आणि असा कॉन्ट्रास्ट कम्प्लीट वर्क काम केलेला दुपट्टा पण मिळणार आहे. खूप सुंदर आहे हे. ह्याची काय रेंज जाते? आणि 850 रुपये.
850.
वा, सो मसलिनचे आउटफिट्स तर पाहिले, रेग्युलर यूजचे पण पाहिले आणि त्याचसोबत हे तुम्हाला असे गिफ्टिंगसाठी किंवा वेडिंग सीझनसाठी बाहेर फिरण्यासाठी असे काही आउटफिट्स हवे असतील तर तेही मिळतील. जर तुम्ही फक्त एक नजर फिरवली तर तुमच्या लक्षात येईल की ह्यांनी बरेचसे आउटफिट इथे लावून ठेवलेले आहेत. तुम्ही स्टॉलवर आलात की तुम्हाला सगळे आउटफिट्स स्वतःहून एक्सप्लोअर करता येऊ शकतायत. ग्रेट. हा एक येल्लो ओपन करून दाखवा ना मला. हळदीसाठी असं असं असतं ना आपलं की हळदीसाठी असा आउटफिट घालावा जे खराब झालं तरी टेन्शन नसावं. तर हळदीसाठी येल्लो मध्ये स्ट्रेट लाईन कुर्ता तुम्हाला मिळणार आहे आणि हा फक्त कुर्ता आहे, आतमध्ये ह्याच्या अस्तर नाहीये आणि ह्याला तुम्हाला सिल्वर सिक्वेन्सचं काम केलेलं दिसेल. त्याच सोबत तुम्हाला कॉटनचा असा दुपट्टा मिळणार, मल कॉटनचा दुपट्टा आहे आणि मल कॉटनचे दुपट्टे ना नंतर जरी dress खराब झाला तरी हे कॉटनचे जे दुपट्टे ते कोणत्याही कामांसाठी युजफुल असतात.
मल कॉटनचे दुपट्टे.
मस्त. आणि त्याचसोबत तुम्हाला अशी पॅन्ट मिळणार आहे. ग्रेट. सो हळदीसाठी काही आउटफिट शोधताय, मस्त ऑथेंटिक आउटफिट हवाय तर मग असं काहीतरी घेऊ शकता. काय रेंज आहे या आउटफिटची?
हे 650 पासून आहे.
650. आणि ह्याच्यात साईज काय काय आहेत आपल्याकडे?
मीडियम पासून XXL पर्यंत.
मीडियम पासून XXL. C again 650 मध्ये अजून काय हवंय. ग्रेट. अजून एक येल्लो मध्ये हळदीसाठीचं खास आउटफिट बघूयात. सो हा अगेन ह्याची हे फॅब्रिक काय आहे? हे कॉटन मध्ये.
हे कॉटन आहे.
ओके. सो हे जयपुरी कॉटन मध्ये जाणवत आहे, सॉफ्ट मटेरियल आहे आणि हे अनारकली मध्ये dress आहे. सो हा अनारकली आउटफिट आणि ह्याला तुम्ही बघा असे नॉट आहेत. सो हे तुम्ही मागे टाय करू शकता, म्हणजे हे बांधलं की तुम्हाला योग्य साईज मिळेल. त्याचसोबत तुम्हाला एकदम सॉफ्ट मटेरियल मध्ये अशी पॅन्ट मिळणार आहे येलो कलर मध्ये आणि मल कॉटनचा दुपट्टा ज्याला पूर्णपणे वर्क काम म्हणजे एक पॅच वर्क करण्यात आलाय त्याच्यावर.
मल कॉटनचा दुपट्टा आहे.
हे बघा असं इथे पॅच वर्क करण्यात आलंय ह्या दुपट्ट्यावर. खूपच सुंदर आहे हे. आणि कंप्लीट दुपट्टा तुम्हाला प्लेन मिळणार आहे. सो अगेन पॅन्ट आणि दुपट्टा तुम्ही इतर कोणत्याही dress सोबत यूज करू शकता इन केस तुम्हाला कॉन्ट्रास्ट यूज करायचंय तर. मस्त, ग्रेट. दुकान किती ते किती ओपन असेल आपलं?
सकाळी 11 वाजता आणि रात्री 9:30 वाजता.
अच्छा, सकाळी 11 पासून ते रात्री 9:30 पर्यंत. तरी आयडियल टाइम shopping चा हा 12 ते 8 असतं असं मला पर्सनली वाटतं, because त्यावेळेला जास्त डोकं चालतं आणि आपण चांगला एन्थुझियास्टिकली खरेदी करतो. म्हणून तुम्ही दुपारी 12 वाजल्यापासून तर रात्री 8 वाजेपर्यंत येऊन इथे खरेदी करू शकता. आणि सोमवार ते रविवार सगळे दिवस का?
नाही, सोमवारी बंद असतं.
सोमवारी बंद. अच्छा, सोमवारी दादर ऑलमोस्ट बंद असतं. सो त्यामुळे तुम्ही ट्युजडे पासून ते संडे पर्यंत रात्री 12 ते सकाळी 12 ते रात्री 9 वाजेपर्यंत येऊन इथे खरेदी करू शकता. Thank you so much. So ह्यांच्याकडचं हे उत्तम प्रतीचं कलेक्शन मी दाखवलं. महत्त्वाचं कलेक्शन माझं फेवरेट जे आजच्या व्हिडिओमधलं होतं ते होतं मसलिन फॅब्रिकमधलं. जर मसलिन फॅब्रिकमधले उत्तम प्रतीचे ड्रेसेस तुम्हाला पण घ्यायचे आहेत तर मग इथे येऊन खरेदी करू शकता. एक्झॅक्ट दुकानाचा Address सांगते, राजेश परदेशी असं या दुकानाचे जे ओनर आहेत त्यांचं नाव आहे.
ह्यांचं हे स्टॉल किंवा तर ह्यांचं हे दुकान कुठे आहे एक्झॅक्टली, तर दादर वेस्टमध्ये. दादर वेस्टमध्ये कुठे प्लाझा सर्कल आहे आणि प्लाझा cinema आहे, त्याच्या अगदी अपोजिट साईडला तृप्ती हॉटेलची लेन आहे. तृप्ती हॉटेलच्या लेनमध्ये आराचं शोरूम आहे. आराच्या शोरूमला अपोजिट साईडला जे फुटपाथ आहे ना, त्या फुटपाथवरती अपोजिट साईडलाच तुम्हाला असं दुकान लावलेलं दिसेल. तुम्ही ऑफकोर्स त्यांच्या दुकानावर जे असतात त्यांना पाहिलंच आहे स्क्रीनवर. सो इथे येऊन तुम्ही खरेदी करू शकता. आजचं कलेक्शन तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट करून नक्की कळवा. अजूनही टॉपिक्स किंवा कमेंट करून मला काही अशा वस्तू सुचवा ज्याच्याबद्दल तुम्हाला अशी अमेझिंग माहिती जाणून घ्यायला आवडेल. लोकमत सखीच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Lokmat Sakhi.